ज्ञानेश्वरी जयंती म्हणजे ज्ञानेश्वरी परिष्करण दिन. नाथ महाराजांनी जी अशुद्ध अशुद्धता घुसलेली ज्ञानेश्वरी लोकांच्या चुकांमुळं तिची काय केली, ज्ञानोबारायांच्या आज्ञेनं शुद्धी केली. ती तिथी तेरा नऊ या तिथीला, या तारखेला आहे. हा शनिवार दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस. सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि त्या कार्यक्रमामध्ये देखील मोठ्या उत्साहानं काय व्हावं, सहभागी व्हावं. कारण ज्ञानेश्वरी परिष्करण नाथांनी जरी केलेलं असलं आणि ते आळंदीला किंवा पैठणला केलेलं असलं, गोदातटी पैठणला केलेलं असलं तरी देखील ज्ञानेश्वरीचा जन्म इथं झालेला आहे. लक्षात आलं का? आता आपल्याला ती तिथी बारा बाराशे ते बारोत्तरे याच्यावर आपल्याला तिथी उपलब्ध नाही आहे. शके बाराशे ते बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखक झाला, एवढा आपल्याला साल शक ठाऊक आहे, पण नेमका वार तिथी पक्ष हे काही आपल्याला त्यातलं ठाऊक नसल्यामुळं नाथ महाराजांनी जी शुद्ध ज्ञानेश्वरी केलेली तिथी आहे, पूर्ण काम तिचं झालेलं, ती तिलाच आपण ज्ञानेश्वरी जयंती म्हणून साजरी करतो. आणि खरी ज्ञानेश्वरी जयंती या ज्ञानेश्वरीच्या जन्मभूमीतच साजरी व्हायला पाहिजे. आणि ज्ञानेश्वरी जयंतीचा जो सण तो खरा सर्व सांप्रदायिकांनी अवघ्या महाराष्ट्रातल्या कुठं केला पाहिजे, नेवाशा. आता त्या बाकीच्यांना कळेल तेव्हा कळेल, पण नेवाशाच्या लोकांनी तरी केला पाहिजे. बाहेरचे लोक कधी करतील, आपण साजरा करू त्यावेळेस त्यांच्यापर्यंत बातम्या जातील, बाबा सगळ्या तालुक्यातील परिसरातील लोक एकत्र आले आणि त्यांनी मोठ्या रीतीनं हा सण साजरा केला. असो, तिथी लक्षात ठेवा, तेरा नऊ शनिवार असो.